तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये Success study point मध्ये. तर बघा, जे कोणी विद्यार्थी बावीस फेब्रुवारीची स्कॉलरशिप एक्झाम्स देणार आहेत, फिफ्थ आणि एट स्टँडर्डला स्कॉलरशिप एक्झाम आहेत आणि फोर्थ आणि सेव्हनची नंतर आहेत, त्यांनाही हा व्हिडिओ, सर्व चारही वर्गांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. लक्षात घ्यायचं आहे की त्याची O M R sheet जी तुम्हाला शीट भेटणार आहे त्याच्यावर काय काय डाटा तुम्हाला टाकायचा आहे आणि कुठे तुम्हाला सही करायची, सिग्नेचर करायची आणि कुठे जे तुम्हाला गार्डिंगला असणार आहेत ते सही करणार आहेत. तर तुम्हाला हॉल तिकीट सर्वांना भेटलेच असतील, तर जास्तही वेळ न घालवता लगेच व्हिडिओकडे वळतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सर्वात अगोदर तुम्हाला आहे काय सीट नंबर, काय दिलेला आहे तुम्हाला सीट नंबर. तर इथे हॉल तिकीटवरच पहिल्याच याच्यात तुम्हाला सीट नंबर दिलेला आहे, तो सीट नंबर तुम्हाला काय करायचा आहे इथे फिलअप करायचा आहे. त्याच्याच नंतर मीडियम, कोणत्या मीडियम मधून तुम्ही एक्झाम देतायत, इंग्लिश, मराठी, सेमी, हे तिथे तुम्हाला फिलअप करायचंय. त्याच्यानंतर सेंटर नंबर, आता जो तुमचा हॉल तिकीट आहे त्याच्यावरच तुम्हाला सेंटर नंबर दिलेला आहे. तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी आलंय, एका खेड्यागावात आलंय, कुठेही तुमचं सेंटर आलंय त्याचा नंबर तुम्हाला तिथे हॉल तिकीटवर प्रोव्हाइड केला दिलं प्रोव्हाइड केलेला आहे. तर कोणत्याही प्रकारची मिस्टेक टाळायची बरं, एवढं लक्षात ठेवायचे, कोणत्याही प्रकारची मिस्टेक त्याच्यावर करायची नाही. आणि ब्लॉक नंबर, आता ब्लॉक नंबर तुम्हाला हॉल तिकीटवर नाही येत, पण ब्लॉक नंबर तुम्हाला कुठे भेटेल, जेव्हा तुम्ही एक तास अगोदर तिथे जाशाल तर तेव्हा तुम्हाला सर्व काही व्यवस्थितरित्या तिथे बघायला भेटेल की कसं कसं काय काय आहेत आणि कोणत्या हॉलमध्ये आपला नंबर आलेला आहे तो ब्लॉक नंबर. जर तुम्हाला समजलं नाही तर जे गार्डिंगला आहेत त्यांना तुम्ही विचारू शकतात. आता त्याच्यानंतर प्रश्नपत्रिकाचा पिनकोड तुम्हाला इथे लिहायचा आहे आणि प्रश्नपत्रिकाचा कोड तुम्हाला वर्तुळ सरकारात भरायचा आहे. आता तुम्हाला प्रश्नपत्रिका ए बी सी डी अशा संचामध्ये असते, तुम्हाला ज्या प्रकारची आलेली आहेत, आता तुम्हाला ए सेट आला तर तुम्हाला ए सेट मध्ये काय करायचंय, सर्कल करायचंय. कळालं, हे लक्षात ठेवायचंय. आता काय तिथे सही, योग्य सही, बायोमेट्रिकची सही लिहायची, मग इथे सही करावी लागते. आता हे सर्व झाल्यानंतर आता तुम्हाला अजून खाली हे रूल्स तुम्ही वाचून घ्यायचे आहेत आणि सर्कल व्यवस्थितरित्या भरायचे आहेत. आता त्याच्यानंतर पर्यवेक्षणचे यस, तर इथे लिहायचे आहेत की भरावेत, तर किती उपस्थित आहेत की किती अनुपस्थित आहेत, म्हणजे हा उपस्थित अनुपस्थित. इथे काय लिहायचंय तुम्हाला, तर किती प्रश्न सोडवले, किती प्रश्न बाकी आहेत. टोटल प्रश्न काय असणार आहे तुम्हाला पंच्याहत्तर असणार आहे, त्याच्यापैकी किती सोडवले आणि किती बाकी आहेत. त्याच्याच नंतर इथे खाली तुम्हाला लिहायचंय विद्यार्थ्यांची स्वाक्षरी, इथे तुमची सही मारायची, सिग्नेचर करायची. तिथे जे तुम्हाला गार्डिंगला आहेत त्यांचं नाव लिहितील आणि त्यांची स्वाक्षरी इथे लिहितील. हे सर्व तुम्हाला काय करायचे व्यवस्थितरित्या पंच्याहत्तर क्वेश्चन्स याच्यात, पंच्याहत्तर क्वेश्चन दुसऱ्या याच्यात, असे दीडशे क्वेश्चन्स येणार आहेत.
तीनशे मार्क्सला. तर व्यवस्थितरित्या हे भरायचं आहे आणि तुम्हाला सर्वांना ह्या सर्व सूचना वाचून जायच्या आहेत. ज्याला ज्याला हे पाहिजे असेल त्यांनी माझ्या नंबरवर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर मला कॉल करा, नाही तर मेसेज करा, तुम्हाला हे भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे जे विद्यार्थी स्कॉलरशिपला बसले त्यांना सर्वांना व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.